बेकायदेशीरपणे औषधांचा साठा केल्याप्रकरणी व औषध प्रशासन विभागाने टिटवाळा येथील डॉक्टर चेतन पाटील यांच्या श्रीकृष्ण रुग्णालयावर काही दिवसापूर्वी कारवाई केली होती. मात्र या कारवाईनंतर या रुग्णालयाने याबाबत स्पष्टीकरण दिले असून रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून अत्यावश्यक औषधे रुग्णालयात ठेवली होती. केलेली कारवाई ही चुकीच्या हेतूने तक्रारी करून कारवाई घडवून आणली. रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून अत्यावश्यक औषधे रुग्णालयात ठेवली होती. यामागे कोणताही चुकीचा हेतू नव्हता. तसेच मेडिकल स्टोअरच्या परवानगीसाठी प्रक्रिया सुरू केली असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर चेतन पाटील, डॉक्टर अर्चना पाटील आणि डॉक्टर योगेश कवठे यांनी दिली आहे. याबाबत माहिती देताना डॉक्टर चेतन पाटील यांनी सांगितले की 2017 साली रुग्णालय सुरू केल्यानंतर भागीदारीमध्ये मेडिकल स्टोअर सुरू केले होते. यातील भागीदाराने पैशांचा गैरव्यवहार, औषधांचा गैरव्यवहार केल्याने त्यांना रीतसर नोटीस देऊन रुग्णालयातून काढण्यात आले. नवीन परवान्यासाठी अर्ज केला असून हा परवाना येण्यासाठी वेळ लागत होता. यामध्ये रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी काही अत्यावश्यक औषधे रुग्णालयात ठेवली होती. याविरुद्ध काही लोकांनी खोट्या आणि अनावश्यक तक्रारी करून कारवाई घडवून आणली. याबाबत आम्ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत असून यामागे संबंधितांची उद्दिष्टे वेगळी असून हे चुकीचे असल्याचे डॉक्टर चेतन पाटील यांनी सांगितले. तर मेडिकल स्टोअरसाठीची परवाना प्रक्रिया सुरू असून आमचे रुग्णालय हे गावाच्या जवळ असल्याने लहान तसेच वृद्ध रुग्णांची संख्या जास्त असल्याने या रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठीच ही औषधे ठेवली होती. एफडीएची कारवाई आम्ही स्वीकारत असून रुग्णालयाची नाहक बदनामी करण्यासाठी काही लोक गैरकृत्य करत असल्याचे डॉक्टर अर्चना पाटील यांनी सांगितले.
पाटील, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अर्चना पाटील, डॉक्टर योगेश कोठे हे आम्ही तिघं मिळून श्रीकृष्ण हॉस्पिटलचे ओनर्स आहोत. 2017मध्ये या हॉस्पिटल चालू केल्यापासून आपण जे मेडिकल स्टोअर होतं पार्टनरशिपमध्ये, भागीदारीमध्ये, त्यामध्ये जे व्यक्ती होते त्यांना आपण विश्वासाने मेडिकलचं बिझनेस करण्यासाठी इकडे जागा देण्यात आली होती. पण त्यांचे काही पैशांचा गैरव्यवहार, त्याच्यानंतर औषधांबद्दल गैरव्यवहार, या सगळ्या गोष्टींचा जेव्हा खुलासा झाला, त्यांना रीतसर नोटीस दिल्यानंतर आपण त्यांना एक महिन्याची नोटीस देऊन हॉस्पिटलमधनं काढण्यात आले. नवीन लायसन्सला आपण अप्लाय केलं होतं. 1 तारखेला आपण अप्लाय केलं होतं नवीन लायसन्ससाठी. लायसन्सला याला वेळ लागत होता. या गोष्टीमुळे पेशंट्सची गैरसोय होऊ नये. जवळजवळ 150 ते 200 बालक, त्याच्यानंतर गरोदर महिला, एमर्जन्सी पेशंट्स यांची गैरसोय होऊ नये यासाठी काही एमर्जन्सी मेडिसिन्स आपण हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आल्या होत्या. याविरुद्ध काही व्यक्तींनी तक्रार केली आणि खोट्या तक्रारी किंवा अनावश्यक तक्रारी, त्याच्यानंतर कारवाई घडवून आणली. ते कारवाई घडल्यानंतर जे काही औषधं जप्त झाले त्यासाठी आम्ही लीगल मार्गाने जे काही आहे ते फेस करायला तयार आहोत. पण या गोष्टींमागे त्यांचे उद्देश वेगळेच आहे. हॉस्पिटलला त्रास देणे, पेशंट्सचा दिशाभूल करणे, लोकांमध्ये संभ्रम पैदा करणे, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला एवढंच फक्त एक सांगायचं आहे की हॉस्पिटल जे आहे आम्ही रुग्णांच्या सेवेसाठी उघडले आहे. हे हॉस्पिटल शहरापासून लांब आहे. लोकांची गैरसोय होऊ नये, औषधांबद्दल रात्री अपरात्री कोणाला पळता कामा नये, काही लोकांना त्रास होऊ नये, काही पेशंटचा जीव फार महत्त्वाचा असतो, या सगळ्या गोष्टींना काही त्रास होऊ नये यासाठीच आपण ही जी काही औषधी होती इमर्जन्सी ती आपल्या हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आली होती. या संबंधित जर कोणी काही पसरवत असेल चुकीच्या गोष्टी तर ते अत्यंत चुकीचं आणि खेदजनक आहे.
Bureau report, Janshakti, Titwala.